मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला आमदार वैभव नाईक यांनी केली पाहणी नौदल दिनानिमित्त राजकोट इथं आठ महिन्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आज मुसळधार पाऊस व वादळी वाऱ्यामुळे कोसळलाय ही घटना दुपारी एक वाजेच्या दरम्यान घडली आहे या घटनेची माहिती मिळताच शिवप्रेमींनी घटनास्थळी धाव घेतली तहसीलदार पोलीस ही घटनास्थळी दाखल झाल्यात दरम्यान आमदार वैभव नाईक यांनी राजकोट इथं भेट देत पाहणी केली आहे आठ महिन्यातच पुतळा कोसळला ही दुर्दैवी बाब असून या घटनेचा आपण तीव्र निषेध करत आहोत छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे अस्मित आहेत त्यामुळे निकृष्ट काम करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी आमदार वैभव नाईक के यांनी केली तर यावेळी शिवप्रेमींनी शांतता बाळगावी असं आवाहन केलंय चार डिसेंबर रोजी नौदल दिनानिमित्त नौदल विभागाच्या वतीनं राजकोट इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आला होता या पुतळ्याचा अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते हा पुतळा शिवप्रेमींसाठी आकर्षक ठरला होता गेले दोन ते तीन दिवस किनारपट्टी भागात वादळी वारे व मुसळधार पाऊस सुरू आहे यातच आज दुपारी वादळी वाऱ्यामुळे राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा पायातून तुटून कोसळला स्थानिकांना हा प्रकार लक्षात येताच त्यांनी याची माहिती प्रशासनास दिली या घटनेची माहिती मिळताच स्थानिक शिवप्रेमींनी राजकोट इथं धाव घेतली तहसीलदार वर्षा झालटे नायब तहसीलदार गंगाराम कोकरे पोलिस निरीक्षक प्रवीण कोल्हे हेही पोलीस, हे पोलीस कर्मचाऱ्यासह घटनास्थळी दाखल झाले पुतळा कोसळल्याने शिवप्रेमी संतप्त बनले होते कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांची जादा कुमक मागवण्यात आली आहे पुतळ्याच्या ठिकाणी कोणालाही जाण्यास प्रतिबंध करण्यात आलाय नौसेने दाखवलं टाकलं कसं होणार नाही ना आपण आधी एफ आय आर दाखवली तुम्ही आज संध्याकाळपर्यंत करा नाही तर आम्ही संध्याकाळी परत आहोत आम्हाला काय ह्याचे तर राजकारण संध्याकाळपर्यंत एफ आय आर दाखल बरोबर अरे मग काय तो ते तपासून घे ना ते तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी बोला तुमच्या वर्षांशी बोला एफ आय आर एखादं बोल आता एखाद्या आपण काय बांधतोय त्याचा साहेबांना माहिती आहे ना की हा अधिकृत सुत आहे अनधिकृत आहे आहे एखाद्या अशी गोष्ट आहे काहीतरी दुर्दैवाने किती तरी घडली तर आपण दाबून एफ आय आर तुमच्या मनात बोलली किंवा तुमच्या सरकारी कोण असेल सर स्थला कोणी देखील बघा एफ आय आर दाखल करा मग याचा तपास सुरू होईल मग आम्हाला सांगता येईल आणि मग ते सील करा तुम्ही इथं जाऊन आणि मग हे करा याचं काय इथे आता लोकांचं काय म्हणणं आहे ते लोक सांगतील पण आमचा ते म्हणणं आहे की एफ आय आर दाखल करा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा आज निकृष्ट कामामुळे कोसळा याबद्दल आम्हाला अति दुःख होतंय शिवप्रेमी म्हणून आम्ही याचा निषेध करतो खरंतर गेल्या सहा महिन्यापूर्वी कोट्यावधी रुपये खर्च करून हा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला आणि त्यावेळी इथल्या स्थानिक लोकांनीसुद्धा त्यावेळी पुतळ्याच्या कामासंदर्भात तक्रारी केल्या होत्या सुद्धा आल्या होत्या परून त्याकडे पद्धतशीरपणे दुर्लक्ष केलं गेलं आणि जे विरोध करत आहेत ते आपल्या विरोधात असतात त्यांनी समज करून घेतला परंतु आपण म्हटलं की पाठीमागे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ल्याचा एकही चिरा ढासळला नाही परंतु सहा महिन्यामध्ये पर सहा महिन्यापूर्वीच इथले जे काम होतं ते ढासळलं होतं स्थानिक नागरिकांनी त्यासमोर वारंवार तक्रार केल्या होत्या आणि सगळेच मोदी पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काहीतरी वेगळं केलं पाहिजे म्हणून हा उत्ता या ठिकाणी करण्यात आला परंतु त्यावेळीच्या निकृष्ट बांधकामामुळे आता खरं तर सरकार आपली भूमिका आपले हे दुसऱ्यावर ढकलतील वायुसेनेकडे पुतळा आहे म्हणून सांगतील किंवा या छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र सरकारने या याच्यासाठी खर्च केलेला आहे आणि त्यामुळे दोषींवर गुन्हे दोन दोन झाले पाहिजेत नाहीतर शिवप्रेमी म्हणून आम्ही तीव्र असं आंदोलन संपूर्ण जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्राभर आम्ही करणार आहोत आणि या या घटनेचा या घटनेच्या पार्श्वभूमीवर जे काही बेकायदेशीर कामकाज झालं त्याचा निषेध आणि त्याचबरोबर मालवण तालुक्यातील शिवप्रेमींना मी विनंती करतो की आपण शांततेचा हा निषेध व्यक्त करायचा आहे शिवप्रेमी कुठलाही उद्रेक करू नये आणि शांततेमध्ये पाळ कारण छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि आमची अस्मिता आहे आणि त्यामुळे या कुत्र्याच्या बांधकामामध्ये या कुत्र्याच्या बसवण्यामध्ये या पुत्यामध्ये जो काही हलकेपणा असेल आपण बघितलं असाल की संपूर्णपणे जे स्ट्रक्चर वापरलं ते एकदम स्टीलचं वापरलं गेलं लोखंडी वापरलं गेलं ते सहा महिन्यात वर्षभरातच तर गेलं आणि या सगळ्या कामाचा भ्रष्टाचार झाला आहे की याची चौकशीला सरकारने वेगळी समिती नेऊन नेमली पाहिजे नाहीतर आम्ही शिवप्रेम म्हणून तीव्र आंदोलन करू